आज खर तर काल गेली इंदापूर तालुक्यामध्ये खर तर कमी वेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला पावसाचा पाऊस शेटपळगडे जे गाव आहे त्यामध्ये एका दिवसामध्ये एकशे छप्पन मिलीमीटर साधारणतः सहा इंचापेक्षा सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळं आणि तिथं ओढ्यात पाणी न बसल्यामुळं वरच्या भागातलं पाणी खाली तिकडं मदनवाडी तलावातून तिकडं खाली उजनी डॅमकडे जाताना तिथं जे काळ डाळज नंबर वगैरे आहे तिथे सगळे पूल वगैरे तिथं वाहून आणि शितीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याचप्रमाणे इकडं लाकडी निरगुडे त्या भागातलं खाली पाणी तिथं पण जे पाणी वरून पार दौंडपासून संसर खडकवासल्यामधनं कॅनलमधनं पाणी आलेलं पाणी एक चव्वेचाळीस खडक खडकवासल्याचं आहे चव्वेचाळीस जो फटा खडक वसल्याचा त्या पाण्याचा तिथं ते फुटून ते पाणी खाली सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाकडी आहेत ना पाणी ते आजिथ आपण जिथं उभं राहिलं त्या संसारमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे आणि ते पाणी आल्यामुळे पाणी न बसल्यामुळे अनेक घरामध्ये ते पाणी गेलेलं आहे शेताचं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ड्रीप होऊन गेलेलं आहे शेता घरामध्ये पाणी गेल्यामुळं निश्चित प्रकारे इथल्या ग्रामस्थांनी इथल्या सरपंच इथले सगळे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी इथं त्यांची वेगळ्या प्रकारची सोय इथं शाळेमध्ये सगळ्यांची केली जे ज्यांची घरं पाण्यामध्ये त्यांची सोय प्रशासनाने आमच्या प्रांत साहेब असतील तहसीलदार व्हिडिओ सगळ्यांनी तिथं त्यांची सोय केलेली आहे निश्चित प्रकारे हे नुकसान शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदल होत असल्यामुळे पाऊस पडतोय पण पाऊस एका दिवशी जास्त पडतोय त्यामुळं पाणी पूर्वीचे जे आपण पाहतो की ओढे वगैरे हो तिथं थोडं नाही म्हणलं तर थोड्याच प्रमाणामध्ये ओढ्याचं जी खोली किंवा जे बाकीचं आज हे करणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे आताच मी प्राणसाहेब तहसीलदार साहेब यांना बिडिओना सूचना दिल्यात की ताबडतोब भविष्यामध्ये पाणी त्याचं ओढा जे ओढ जे आहे त्याचं ओढ्याचं खोलीकरण जर झालं तर निश्चित प्रकारे पुढे भविष्यामध्ये इथे जे इथले ग्रामस्थ आहेत तिथले गरीब आहेत शिकतो हा मजूर वर्ग आहे यांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही आणि ज्या ज्या इंदापूर तालुक्यात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय जर त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे साधारणतः एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल किंवा आमचे जनावरे काय वाहून घेतील त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिले त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या सर्वांचं पंचनामा करण्याचे सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण का, पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल शासनाच्या प्रमाणे ज्या ज्या बाबतीमध्ये जे चुकसा झाले त्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्यांना मदत केली जाईल तुम्ही आता तसं सांगितलं की या ठिकाणी संत्रटला भरदार पडलेला आहे वास्तविक संत कटाला भगदार पडलेला आहे फाट्याला ते काही आहे तो काय म्हणत होते आपण फाटा म्हणताय शेतकरी असं म्हणतात की काम करत नाही गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी शंभर टक्के आता पाऊस जास्त अचानक पडतोय आपल्या सगळ्यात भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे की ज्यामुळं कुणाचं नुकसान होणार नाही किंवा फाटे किंवा कॅनल फुटणार नाही या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासनाच्या वतीने खबरदारी घेतली जाईल मे महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या ठिकाणी दौरा केला होता आणि त्यावेळेस काही सूचना केल्या होत्या कुठल्या सूचनेचं पालन झालं नाही करून आज पाणी आता शासनाचे अधिकारी पण आहेत त्यानंतर पाऊस हा सारखा पडत गेलेला आहे त्यामुळे ओढा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओढा खुली काम किंवा रुंदीकरणाचं काम हे आपल्याला साधारणतः दिपाळीनंतर घ्यावं लागतं आणि साधारणतः आता हे सगळे अधिकारी सगळे अधिकारी हजर आहेत कृषी विभागाचे सुद्धा अधिकारी हजर आहेत साधारणतः ह्या कुठल्या गोष्टी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सांगितलेत ती काम साधारण दिपाळी नंतर त्याचं इस्टिमेट करून, काम करून ते काम साधारणतः जानेवारी फेब्रुवारी मध्ये चालू करून साधारणतः मे महिन्याच्या वरती कसं संपेल ती काळजी शासनाच्या वतीने घेतली जाईल पावसाची परिस्थिती अजूनही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अजूनही मी तुम्हाला सांगितलं की हवामान बदल इतका होत अजूनही कुणाला इव्हन साधारणतः येणाऱ्या मला वाटतं अठरा एकोणीस तारखेपर्यंत आता एकोणीस तारखेपर्यंत अजूनही पावसाचा त्यांनी अंदाज खूप मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दिलेला आहे आणि गोष्ट खरी आहे पाऊस आपला जो सरासरी पाऊस आपला नेहमी आपल्याला पडतो पण पाऊस एका दिवशीच वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडतोय त्यामुळे ही संकट समोर येत आहेत परंतु निश्चित प्रकारे शेवटी कुठलंही संकट आपण आलं तर त्याला सामोरं जाऊन त्या बाबतीमध्ये पुन्हा ते संकट येणार नाही ती काळजी आपण घेतो म्हणून काय कृषी मंत्री म्हणून शास्त्री एकच आश्वासित करेल की कृषी विभागाच्या वतीनं महसूल विभागाच्या वतीनं ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे शेतीचं नुकसान झालेलं आहे शेतीचं माती जमा होऊन गेलेली आहे किंवा त्यांच्या असतात दारात असणारी गुरु असतात जण आपले पशुधन असेल जे काही वाहून गेले त्या सर्वांचे पंचनामे करून माझ्या शेतकरी राजाला निश्चित प्रकारे जी शासनाच्या होते नुकसान भरपाई दिली शासनाला ती नुकसान भरपाई दिली जाईल हा इंदापूर ग्रामीण मधला प्रश्न झाला पण इंदापूर शहरामध्ये साफी बिल्डिंग असेल किंवा इंदापूर बस स्थानक असतील व्यापारी गाडी असतील त्या ठिकाण दिवसापासून या प्रश्न आहे तो दिसत नाही एकीकडे आपण शासन म्हणून आपण तापी सोसायटीचा विषय केला तुम्हाला माहिती आहे की आपण पाटे मग सोसायटी पाण्यामध्ये होती आपण तिथं ड्रेनेजची व्यवस्था करण्याचा प्रयत्न तिथे केला आहे जिथे पाणी राहू नये किंवा आता ह्या पावसाने आपल्याला शिकवलंय या पावसाने काय करणं गरजेचं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण बघितल्या गोष्टी आपण भविष्यामध्ये त्या बाबतीत कारवाई केली जाईल वेगळा आहे आज माझ्या इथल्या लोकांवर संकट आहेत ते संकट त्यांना एक आधार देण्यासाठी मी आलेलो आहे मी कुठल्या तर आज कुठल्या तरी राजकीय गोष्टी बद्दल आपल्याशी बोलाव असं मला वाटत नाही कारण आज हा विषय वेगळा आहे परिस्थिती वेगळी आहे शेतकऱ्यांचा विषय शेतकऱ्यांचा विषय घेऊन मोर्चा ठीक आहे त्यामुळे मी मला त्या कसं आहे त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे समर्थ त्या बाबतीमध्ये योग्य ते उत्तर देतील दे दे दे.